नमस्कार मंडळी, मी lata aivale-कदम. आषाढी वारी सुरू आहे, आनंदाची उधळण सुरू आहे, भक्तिरसाची उधळण सुरू आहे. हे भक्तिमय वातावरण जसं रस्त्यांवरती दिसतंय, वाटांवरती दिसतंय, वेगवेगळ्या दिंड्यांमध्ये दिसतंय, अगदी तशीच भक्तिरसाची उधळण आणि तेच वातावरण आपल्याला अनेक लोकगीतांमध्ये दिसतंय. अनेक लोकगीतांमध्ये आपल्या भेटीला विठ्ठल अवतरतो, पण ह्या लोकगीतामध्ये रुक्मिणी माता आणि विठ्ठल यांचं दर्शन आपल्याला होतं. मंडळी, सर्वसाधारणपणे एखाद्या मुलीचं लग्न झालं की ती माहेरहून सासरी जाते आणि सासरहून जेव्हा ती माहेरी येते तेव्हा तिच्या मैत्रिणी, तिचा गोतावळा, तिच्या माहेरचे लोक तिला प्रश्न विचारून भांबावून सोडतात की तुझं गाव कसं आहे, तुझ्या सासरची माणसं कशी आहेत. या लोकगीतामध्ये रुक्मिणी मातेला तिच्या माहेरचे लोक प्रश्न विचारतायत की बाई, तुझं सासर कसं आहे, पंढरी नगरी कशी आहे, आम्हाला सांग ना. आता या प्रश्नाचं उत्तर रुक्मिणी माता असं देते. विठ्ठलाचं राज रुक्मिण सांगते बापाला, विठ्ठलाचं राज रुक्मिण सांगते बापाला, 1.5 लाख मोती माझ्या झुब्याच्या कापाला. विठ्ठलाचं राज रुक्मिण सांगते आईला, विठ्ठलाचं राज रुक्मिण सांगते आईला, 1.5 लाख मोती माझ्या चोळीच्या बाहीला. विठ्ठलाचं राज रुक्मिण सांगते बहिणीला, विठ्ठलाचं राज रुक्मिण सांगते बहिणीला, हिरे मानके जडविले माझ्या वेलीच्या गोंड्याला. विठ्ठलाचं राज रुक्मिण सांगते बंधूला, विठ्ठलाचं राज रुक्मिण सांगते बंधूला, सोन्याचा कळस विठुरायाच्या नगरीला, सोन्याचा कळस विठुरायाच्या नगरीला. माझं सासर म्हणजे विठुरायाची नगरी पंढरी किती श्रीमंत आहे. सोन्याचा कळस या नगरीला आहे. ही श्रीमंती, हे वैभव हे विठुरायाचं आहे. हे सांगताना रुक्मिणी माता थकत नाही. प्रेमभावानं ती आपल्या सासरचं वर्णन, आपल्या विठुरायाचं वर्णन, आपल्या पंढरीचं वर्णन करत राहते. तेव्हा ती आपल्याच घरातली कोणीतरी आपलीच माता भगिनी आहे असं आपल्याला वाटत राहतं. हा गोडवा आहे लोकगीतांचा. धन्यवाद.